नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की विरोधी पक्षाचं काम फक्त विरोध करणं इतकंच नसून या सत्ताधारी पक्षाकडून जर काही चांगले कामं होत असतील तर या चांगल्या कामाला पाठिंबा देणं हे सुद्धा विरोधी पक्षाचं एक काम असतं. परंतु सध्याची जर आपली महाराष्ट्रातील परिस्थिती पाहिली तर बरेचसे असे प्रकल्प आहेत, बऱ्याचशा अशा काही योजना आहेत ज्या महाराष्ट्राच्या हिताच्या आहेत आणि तरीसुद्धा अशा चांगल्या योजनांना, प्रकल्पांना विरोधी पक्षाकडून विरोध होताना आपल्याला दिसत आहे. यात आपण वाढवण बंदराचं एक उदाहरण घेऊ शकतो. केंद्र सरकारने वीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपयाच्या वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी दिली होती. जगातील सर्वात मोठ्या दहा बंदरापैकी एक बंदर असलेल्या वाढवण बंदराला पंधरा स्थानिक मच्छीमार संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र हिताचा आणि रोजगार संधी निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं स्थानिक स्वतःहून सांगत आहेत आणि प्रकल्पामागं खंबीरपणे उभे सुद्धा आहेत. वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकाचं हित पाहिलं जाईल असं आश्वासन सुद्धा सरकारनं दिलं आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला सध्या जनता पाठिंबा देत आहे, तरीसुद्धा उद्धव ठाकरे आणि काँग्रेसकडून अशा प्रकल्पाला विरोध केला जात आहे. प्रकल्पाला पाठिंबा देत विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरे आणि विरोधकांच्या राजकारणाला स्थानिकांनी धुडकावून लावला आहे. सरकार आणत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला फक्त आणि फक्त विरोध करण्याचं काम उद्धव ठाकरे आणि विरोधक करतायत. वाढवण बंदराप्रमाणेच धारावी पुनर्विकास प्रकल्प सुद्धा विरोधकांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला होता. संरक्षणासाठी आलेल्यांना परत पाठवणे, सहकार्य न करणे असे सगळे प्रकार विरोधकांनी करून पाहिले, पण स्थानिकांच्या धारावी बचाव आंदोलन समितीने उद्धव ठाकरे आणि विरोधकांना धुडकावून लावत या प्रकल्पाला सुद्धा चांगली साथ दिली आहे. महायुती सरकार महाराष्ट्राच्या विकासासाठी करत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला सध्या जनता साथ देत आहे. विकासाला विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातील जनतेने जागोजागी चांगली चपराक लगावली आहे. सध्या महायुती सरकार महाराष्ट्राच्या हिताचे बरेचसे निर्णय, बरेचसे प्रकल्प, बऱ्याचशा योजना आणताना आपल्याला दिसत आहेत, परंतु तरीसुद्धा विरोधी पक्ष विरोध करायचा म्हणून बऱ्याचशा चांगल्या योजना आणि चांगल्या प्रकल्पाला सुद्धा विरोध करताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत आपल्या काय भावना आहेत, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की चांगल्या कामाला, चांगल्या योजनेला, चांगल्या प्रकल्पाला सुद्धा जो विरोध केला जातो तो कितपत योग्य आहे. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.